नमस्कार. लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी हप्त्याची वाट बघणाऱ्या महिलांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. जानेवारीचा हप्ता लवकरच येणार, 2100 रुपये येणार. तसेच मकर संक्रांतीचा बोनस सुद्धा येऊ शकतो. पण त्याआधी सरकार लाभार्थ्यांची फेरतपासणी करणार आहे. सरकारकडून असं सांगण्यात आले आहे की सर्वांच्या अर्जांची फेरतपासणी होणार नाही. फक्त ज्या महिलांच्या विरुद्ध तक्रार दाखल झाली आहे किंवा ज्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त तक्रारी आलेल्या आहेत त्या जिल्ह्यातच किंवा त्या महिलेच्या अर्जाचीच फेरतपासणी होणार आहे. म्हणजेच सरसकट फेरतपासणी होणार नाही. या योजनेच्या निकषात बसत नाहीत, जरी त्यांना आधीचे हप्ते आले असले तरी सुद्धा त्यांचे अर्ज रद्द करायला सुरुवात केलेली आहे. याचं पहिलं उदाहरण म्हणजे धुळे जिल्ह्यातील नकाने गावातील एका महिलेचे पैसे सरकारने पुन्हा मागवून घेतले. ही लोकसत्तामधील तुम्ही न्यूज पाहून घेऊ शकता. लाडकी बहीण योजनेच्या अशा सर्वात महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.